आणि राहुल गांधी यांच्यातली लढाई आहे. त्याच्यामुळे जनता पंतप्रधान नरेंद्र मोदीजींसोबतच राहील आणि ज्यांना मत दिल्यामुळे मोदीजी पंतप्रधान होतील, ज्यांना मत दिल्यामुळे मोदीजींची संख्या वाढेल, त्यांनाच लोक मत देतील.
सर, महायुतीच्या संदर्भामध्ये रामराजे निंबाळकर जे आहेत, 32 जागा येतील, संजय राऊत म्हणतात 32च्या पुढे जागा येतील आमच्या, त्यांचा विश्वास आहे का आत्मविश्वास आहे हा?
भारती पवारांचं कंपॅरिझन होतंय, किती सभा घेणार आहात काय?
कोण कोण कोण
संजय राऊत असं
संजय राऊत.
कोण कोण ते कोण कोण?
लल्लू सिंग यादव यांनी घटना बदलण्याचं पुन्हा एकदा 2 400 पारसाठी विधान केलेलं आहे. लल्लू सिंग यादव हे भाजपचे खासदार आहेत.
400 पार ही घोषणा आहे.
पुन्हा संविधान बदलायचं विधान जे आहे ते भाजपचे खासदार करत आहेत.
मला माहीत नाही कोण काय बोलताय, मला माहीत नाही कोण काय बोलताय. या देशाचा विश्वास हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींवर आहे आणि मोदीजींनी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मला कुठल्याही गीता, बायबल, कुराणपेक्षा देखील देशाची राज्यघटना महत्त्वाची आहे. देशाची राज्यघटना आहे म्हणून चहा विकणारा पोरगा आज देशाचा पंतप्रधान आहे. आणि कुठली निवडणूक आली की काँग्रेसचे लोक आणि इंडिया आघाडीचे लोक एकच त्या ठिकाणी अशा प्रकारचा घोषा लावतात, हे घटना बदलणार. 10 वर्ष पूर्ण बहुमत मोदीजींकडे होतं, त्यांनी घटनेचं संरक्षण केलं आणि जोपर्यंत भारतीय जनता